हा घेतला जाईल. कारण कुठल्याही परिस्थितीत शेवटी पॉप्युलेशन मोठं आहे, त्याचा विचार सरकारलाही करावा लागतो आणि महानगरपालिकेमध्ये काम करत असणाऱ्या अधिकारी वर्गांना पण करावा लागतो. आणि काही भागामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष कसं आहे ते आपण पण वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून लक्षामध्ये आणून दिलेलं आहे. आणि काही भागात मात्र पंचवीस जिल्हे दहा हजार हेक्टरचे पंचनामे, पुढचेही पंचनामे चालू आहेत. बऱ्याचशा ठिकाणी पत्रे उडून गेल्यामुळं त्या आमच्या गरिबाचं किंवा संबंधित ग्रामस्थाचं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी विजा पडल्यात आणि विजा पडून देखील जीवितहानी झालेली आहे, कुठं जनावरं मृत्युमुखी पडलेली आहेत. ह्या सगळ्याचे पंचनामे करायला सांगितलेले आहेत. कुठेही काही मधल्या काळामध्ये घटना घडल्या त्यावेळेस एन डी आर एफ आणि एस डी आर एफचे सगळे जवान बोलून, त्यांची टीम बोलून त्याच्यातून जे कोणी बेपत्ता होतं त्यांना शोधण्याचं काम झालं. अर्थात त्याच्यातले बहुतेक मृतदेहच हातामध्ये लागले, कुणी वाचलं नाही. विशेषतः उजनीमध्ये जी घटना घडली त्याच्यामध्ये एक जण जो पोहून आला तेवढाच वाचला, बाकीचे जण तिथं मृत्युमुखी पडले. त्यांना सरकारच्या वतीनं जे काही फुल ना फुलाची पाकळी त्यांच्या पाल परिवाराला द्यायला पाहिजे ती द्यायची गोष्ट स्वतः मुख्यमंत्र्यांनी केली. आणि त्याच्याबद्दलचे पुढच्या काही गोष्टी, विशेषतः डोंबिवलीला जो स्फोट झाला त्याच्यामध्ये जखमींवर उपचार करण्याच्या करता सरकारने पुढाकार घेतला, बाकीच्याही मृतांच्या नातेवाईकांना मदत त्या ठिकाणी केली. किंवा पुण्यामध्ये देखील ज्या काही घटना घडल्या, जळगावला घटना घडल्या, नागपूरला घटना घडल्या, त्या सगळ्याच्याच बद्दल अतिशय कडक पद्धतीनं त्याच्या सगळ्या चौकशी करण्याच्या सूचना या राज्य सरकारच्या वतीनं देण्यात आल्या. स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिल्या, उपमुख्यमंत्र्यांनी दिल्या आणि सरकारने त्याच्या पद्धतीनं सूचना दिल्या. त्या सगळ्या दिल्यानंतर पुण्यामध्ये दोन पोलीस अधिकाऱ्यांच्यावर पण कारवाई करण्यात आलेली आहे. डॉक्टरांच्या ब्लड रिपोर्ट जे घेतात तिथल्या डॉक्टरांच्यावर पण कारवाई करण्यात त्या ठिकाणी आलेली आहे. आणि याच्यामध्ये ज्या श्रीमंत व्यक्तीच्या मुलांनी जे काही कृत्य केलं ते अतिशय बेजबाबदारपणाचं आणि पालकांनी दुर्लक्ष केल्यामुळे हे सगळं घडलं आणि निष्पाप दोन मुलांना, एका मुलाला आणि एका मुलीला स्वतःचा जीव गमवावा लागला, काही त्यांचा दोष नसताना. आणि त्यामध्ये देखील आता त्या मुलावर पण कारवाई केलेली आहे, त्याच्या वडिलावर पण कारवाई केली आणि त्याच्याही वडिलावर कारवाई केली. म्हणजे नातवावर वडिलावर आणि आजोबावर अशा पद्धतीनं ती कारवाई त्या ठिकाणी केली गेलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत आता काही राजकीय व्यक्ती वेगवेगळ्या प्रकारची भूमिका मांडतात, अर्थात प्रत्येकाला आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्याच्यामध्ये सक्त अशा प्रकारची कारवाई करण्याच्या सूचना ह्या देण्यात आलेल्या आहेत. पुण्याच्या बाबतीत जे जळगावच्या बाबतीत, नागपूरच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचं त्याच्यामधली कारवाई ही झालेली आहे. हे पण मला सगळ्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. आपल्याला काही विचारायचं असेल तर विचारा.
दादा, तुम्ही विधान परिषदेचा विषय काढलात. विधान परिषदेत चार जागांसाठी निवडणूक आहे, तुमची भूमिका काय असणार आहे? कारण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने चार जागांची मागणी केली, आम्हाला चारही जागा.
या संदर्भामध्ये आज आम्ही खरं तर बसणार होतो, पण आज आमची मिटिंग होती, ही ती साधारण अकराला सुरू होऊन तीन वाजेपर्यंत चालणार होती प्रेस धरून, त्याच्यामुळे ते उद्याच्याला आम्ही बसणार, म्हणजे आज रात्री आम्ही काही जण बसतोय माझ्या घरीच आणि त्याच्यात आम्ही चर्चा करू आणि उद्याच्याला सी एम डी सी एम पण त्या मिटिंगला असतील, त्याच्यातनं ती मिटिंग संपल्यावर मी त्यांच्याशी पण चर्चा करेन.
पवार साहेब, पुण्यातले पुण्यातले प्रकरण जो आहे हिट अँड रन प्रकरणामध्ये अंजली दमानियांनी आरोप केला की अजित पवारांनी पुणे आयुक्तांना, पुणे कमिशनरला फोन केलाय. नेमकं कशासाठी फोन केला असं त्यांनी खुलासा करावा.
हे का मी लोकप्रतिनिधी आहे, राज्याचा उपमुख्यमंत्री, कुणी आता तुम्ही पत्रकार म्हणून मला प्रश्न विचारता, तुमचा तो अधिकार आहे, पण उद्या पत्रकार म्हणून एखाद्याने माहिती दिली की अजित पवार इथं इथं हे घडलेलं आहे आणि तुम्ही पालकमंत्री असणाऱ्या ठिकाणी घडलेलं आहे, तर आम्हाला ती बातमी आल्यावर आम्ही शहरातलं असेल पुण्याचं तर पुणे आयुक्ताला सांगतो, पिंपरी चिंचवडचं असेल तर पिंपरी चिंचवड आयुक्ताला सांगतो, कारण तेच प्रमुख आहेत. आम्ही काही खाली शिपायाला आणि पी आयला आणि ए पी आयला त्यांना फोन करण्याचं काही कारण नाही. मी सांगणार तिथल्या पोलीस प्रमुखालाच आणि ग्रामीणचा असेल तर जिल्हा पोलीस प्रमुखाला. त्याच्यामुळं माझ्या कानावर आल्यानंतर मी सांगितलं ह्याच्यामध्ये मी पत्रकार मित्रांनो तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, अनेक वर्ष तुम्ही मला ओळखता, मी अशा प्रकारच्या कुठल्याही घटना घडल्यानंतर कुणाला पाठीशी घाला असं तर माझ्या कोणी तोंडातनं पण येत नाही. उलट कधी कधी मी म्हणतो तिथं अजित पवार जरी दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करा, हे माझे शब्द असतात नेहमी आणि सगळ्या डिपार्टमेंटला माहिती आहे. त्याच्यावर मी त्यांना म्हटलं की कुणाच्याही राजकीय दबाव आला तरी बळी पडू नका. श्रीमंताच्या घरातली मुलाकडनं घडलेली घटना आहे, कसल्याही प्रकारचं वेगळ्या प्रकारचा दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही, आर्थिक प्रलोभनं दाखवण्याची शक्यता नाकारता येत नाही, याला कुणीही बळी पडता कामा नये, ही खबरदारी पोलीस आयुक्त या नात्याने तुम्ही घेतली पाहिजे.
उलट पण बदलले असं त्यांचा आरोप आहे. ब्लड सॅम्पल बदलले, त्या कोणत्या व्यक्तीच्या नावात ताकदीने बदलले असं?
अहो जे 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 कोणी केलेलं असेल त्याची चौकशी करा आणि जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना स्वतः तिथं जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेऊन देवेंद्रजींनी सांगितलं. तुम्ही पत्रकार मित्रांनी अनेकदा एकनाथरावजींना विचारलं, एकनाथरावजींनी पण सांगितलं. मी पण पुण्यामध्ये किंवा इथं असताना देखील त्यांना सतत सांगतो की ह्याच्यात कुठलाही काही कोणी पळवाट काढता कामा नये, जो कोणी दोषी असेल त्याला शासन झालं पाहिजे.
त्याला राजकीय दबाव असल्याचं नेहमीच विपक्ष बोलतोय, काहीतरी राजकीय दबाव आहे, तो राजकीय दबावाचा पट्टा तुम्हाला लागलाय का?
ह्याच्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही विरोधी पक्षात असतो त्यावेळेस आम्ही म्हणतो की राजकीय दबाव आहे. ज्यावेळेस ते विरोधी पक्षात असतात त्यावेळेस ते म्हणतात. ती एक बोलण्याची पद्धत आहे. राजकीय दबाव आता त्या दिवशी एका तर लोकप्रतिनिधींनी डायरेक्ट मी टीव्हीला बघितलं कुठल्या तरी चॅनलला की याच्यामध्ये अमुक अमुक पोलीस ऑफिसरनी पैसे घेतले असं सांगितलं. आता जर एखाद्या पत्रकार मित्रांनी सॉरी पॉलिटिकल व्यक्तींनी जबाबदार पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या त्यांनी जर सीपीवर आरोप केला तर त्याचा पुरावा तर दिला पाहिजे. नुसता आरोप करण्याचा अर्थ नाही, पुरावा दिल्यानंतर त्याची चौकशी करण्याचं काम राज्य सरकारचं आहे.
दादा, तुम्ही भाषणामध्ये एक म्हणालात की महाविकास आघाडीचं सरकार असताना शिवसेनेला टीका करा, शिवसेनेवरती टीका करा असं सांगितलं जात होतं, जेणेकरून आता भाषणात तुम्ही असं म्हणालात की महाविकास आघाडी असताना आम्हाला सांगितलं जात होतं की शिवसेनेला टीका टिप्पणी त्यांच्यावरती जास्त करा जेणेकरून हा.
काय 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 नाही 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 तसं नाही तसं नाही. अहो ह्याच्यामध्ये मागे आम्ही आम्ही मी नेहमीच सांगतो शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊनच आम्ही पुढे चाललेलो आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो काही आदर्श ठेवला आहे त्याच आदर्शावर त्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललोय. हे चाललं असताना मागे ज्यावेळेस निवडणुका यायच्या त्यावेळेस काही काही घटकाला काही काही समाजाला एक्स वाय झेड ह्या पक्षावर किंवा त्याच्या नेतृत्वावर टीका केली की बरं वाटायचं आणि मग ते त्या पक्षाला जवळचं धरायचे. ज्यांच्यावर टीका केली त्यांच्यावर नाही, ज्यांनी टीका केली त्याच्यावर, त्याचा एक अर्थ देऊन मी ते बोललो होतो.
दादा, दुष्काळात उपाययोजना करण्यात आपल्याला उशीर झाला असं
दादा, सगळ्या प्रकरणामध्ये.
परत
वाटतं? दुष्काळामध्ये उपाययोजना करण्यात आपल्याला उशीर झाला असं का वाटतं का? कारण आता पाऊस तोंडावर आलेला असताना सरकारने आढावा बैठक आणि उपाययोजना सुरू केलेली आहे. दुसरीकडे दुसरीकडे अनेक सवलती देण्याची मागणी विरोधकांकडून होते, विशेषतः आपण.
एक मिनिट, तुम्ही एक लक्षात घ्या पत्रकार मित्रांनो, वीस तारखेपर्यंत आपल्याकडे मतदानच चालू होतं. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा. तुम्हालाही माहिती आहे की त्या काळामध्ये जर आढावा बैठक घेतली असती तर पुन्हा निवडणूक आयोगाकडे तक्रार केली असती, त्यांनी आचारसंहितेचा भंग केला, त्यावेळेस सगळी जबाबदारी असती ते चीफ सेक्रेटरीकडे असते, चीफ सेक्रेटरीच्या अंडर ती सगळी यंत्रणा काम करत असते. आणि दुष्काळाच्या संदर्भात आम्ही दुष्काळ आचारसंहिता सुरू व्हायच्या आधी चाळीस तालुके दुष्काळी जाहीर केले ना, त्याच्यामध्ये जे काही हे जे आपलं शुल्क असतं, आपल्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातलं शिक्षण शुल्क असतं, ते शिक्षण शुल्क माफ करून टाकलं, ते कित्येक कोटींचं आहे. बाकीच्याबद्दल ज्या स्टँडिंग ऑर्डर असतात की त्याच्यात लाईटचं कपात करायची नाही, वीज बिल त्याच्याकडनं वसूल करायचं नाही, करायचं झालं तर वन थर्ड, हे जे काही स्टँडिंग ऑर्डर्स असतात तशा पद्धतीने अंमलबजावणी मागेल त्याला टँकर द्यायचा, ते अधिकार कले कलेक्टरकडं प्रांताकडं न ठेवता तहसीलदारकडे ठेवलेले होते. ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना. आणि वीस तारीख झाल्यावर एकवीस तारखेला अजित पवार मंत्रालयात होता. पुन्हा तेव्हा तुमच्यातलेच काही जण आले, कुठली मिटिंग घेतली, काय चर्चा झाली, म्हणजे मिटिंग घेतली सांगितलं तरी अरे तुम्ही तर आचारसंहितेचा भंग केला, मिटिंग घेतली. त्यावेळेस एक एक मिनिट, अनधिकृत बांधकाम, अनधिकृत हे होल्डिंग पडलं, त्याच्याबद्दल पण सरकारने आदेश काढले, सगळीकडचे अनधिकृत बेकायदेशीर होल्डिंग काढा, आणि त्याच्याबद्दलचा धडक कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू झाला.
परवानगी घेता आली असती निवडणूक आयोग.
त्याकरता आम्ही तर पहिल्याच दिवशी एकवीस तारखेलाच आम्ही त्यांना कळवलं की अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या मिटिंग घेणं, आढावा घेणं गरजेचं असतं. काही काही वेळेस ते परवानगी देतात नाही असं नाही, आणि त्या प्रकारे कधी तातडीच्या पाणीपुरवठा योजना सुरू कराव्या लागतात, काही पिण्याच्या पाण्याच्या काही बोरवेल त्याचं ॲक्विजिशन करावं लागतं, विहिरी जवळच्या ताब्यामध्ये घ्याव्या लागतात, अशा बऱ्याच गोष्टी. चारा डेपो वेळ पडली तर सुरू करावे लागतात, छावण्याची मागणी आली तर जनावरांच्या छावण्या सुरू कराव्या लागतात, बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी आहेत. पण आमची अडचण काय झाली, इथं चौथा टप्पा संपला, आपलं झालं पाच, आपलं पाचव्या टप्प्यात संपलं, आणि बाकीकडे दोन टप्पे होते. तर केंद्र सरकारचं तर तिथं फोन केला तर सध्या थोडं कंडक्ट आहे, फोन ठेवायचे, म्हणजे तिथं तर तसं चाललं होतं, कारण अजूनही तिथं आचारसंहिता चालूच आहे, सगळीकडेच आहे, तिथंच नाही देशातच.
दादा दादा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपले मदत व पुनर्वसन मंत्री इतर कुठे आढळून येत नाहीये.
कुठे
मदत व पुनर्वसन मंत्री जे आहेत आपले,
साहेब, एकवीस तारखेला माझ्या चेंबरमध्ये
दादा, घाटकोपर
दादा,
एक थांब ना
सारखी घटना झाली, डोंबिवली सारखी घटना झाली, मात्र त्या ठिकाणी
दादा.
एक मिनिट, मी आपल्याला तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस राज्याचे प्रमुख किंवा उपप्रमुख जातात तिथं एकदा त्यांनी आदेश दिल्यानंतर
अनिल पाटील कुठेही दिसत नाही.